अमरावतीत नवनीत राणांच्या सभेत जोरदार राडा, राणांच्या अंगावर खुर्च्या भिरकावल्या, चाळीस जणांवर गुन्हे दाखल. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना दर्यापूर मतदारसंघातील रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार रमेश बुंदिले यांच्या प्रचारार्थ नवनीत राणा यांच्या उपस्थितीत खल्लार येथे जाहीर सभेचे आयोजन खल्लार येथे करण्यात आले होते. शनिवारी रात्री प्रचार सभा आटोपल्यानंतर नवनीत राणा परत निघाल्या असताना एका अज्ञात विशिष्ट गटाने नवनीत राणा यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न केला. त्यामुळे खल्लार गावात चांगलंच वातावरण तापलं होतं. त्यावेळी खुर्च्यांची फेकाफेक करून अज्ञातांनी चांगलाच गोंधळ घातला होता. काही जण तर नवनीत राणा यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न करत होते. एका जमावाने नवनीत राणा यांच्यावर खुर्च्या फेकण्याचा प्रयत्न केला, मात्र नवनीत राणा यांच्या सुरक्षेसाठी तैनात असलेल्या जवानांनी या खुर्च्या अडवल्या. या हल्ल्यात युवा स्वाभिमान पक्षाचे युवा जिल्हा प्रमुख आणि अन्य काही अधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांना दुखापत झाल्याचं समजत आहे. आणि यावेळी मोठ्या संख्येनं संतप्त नागरिकांनी आणि नवनीत राणा यांनी पोलीस स्टेशनमध्ये धडक दिली. दोन तासानंतर या हल्ल्याप्रकरणी खल्लार पोलिसांनी तक्रार दाखल करून तीस ते चाळीस जणांवर गुन्हे दाखल केले, पण आरोपींना सकाळी दहा वाजेपर्यंत अटक केली नाही तर अमरावती जिल्ह्यातील सगळे हिंदू या ठिकाणी दाखल होतील असा इशारा नवनीत राणा यांनी दिला आहे. त्यामुळे आता पोलीस या प्रकरणी कार कारवाई काय करणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत.
आज खल्लारमध्ये ज्या पद्धतीने आमची सभा चालू होती आणि खूप शांततेने आम्ही आमचा प्रचार करत होतो, पण भाषण करत असताना स्टेजवर जेव्हा मी उभी होती तर तिथून घाणेरडे इशारे करत होते आणि मी खूप शांततेने माझा भाषण निपटवण्याचा मी प्रयत्न करत होते. तिथून मला हुटिंग करत होते आणि जेव्हा मी खाली आली, भाषण संपवलं तरी मी काही रिॲक्ट न नव्हता केला, पण माझे कार्यकर्त्यांना पाहून मला पाहून जोराजोरात अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर करायला लागले. आणि मग मारायला जेव्हा म्या माझ्या लोकांनी, आजूभाऊनी सगळ्यांनी सांगितलं, देशमुखांनी, की बाई तुम्ही भाभीला काहीच म्हणू नका, ताईला काहीच बोलू नका, एवढा घाण शब्द यूज करू नका, तुम्ही मारून टाकणार म्हणून राहिले, काहीच बोलू नका, त्यांचं भाषण संपला की आम्ही जाणार आहे. आणि त्यांनी एवढंच म्हटलं फक्त की आम्ही जाणार आहे, त्यांनी उचललं आणि फेकणं आणि मारणं सुरू केला. मग माझ्यासमोर आले, स्वतः आमचे पत्रकार बंधू तिथे होते, गावाचेच तिथे होते, ते वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांची राग जे माझ्यावर होता, मला पाहून शिव्यागाळ करणं, तुला मारून टाकू, तुला गाडून टाकू आणि खुर्च्या माझ्यावर फेकणं, माझे कॉन्स्टेबलला लागणं, यांचे डोळ्याचं पूर्ण हे फाटलं. दुसऱ्या व्यक्तीला जर मी आज तिथे नसती, मला तर मारलंच, माझ्यावर खुर्च्या फेकलंच, ते स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे.
आणि ते स्वतः त्या गावाचे पत्रकार मला वाचवणारे आणि माझे सहा अंगरक्षक होते माझ्यासोबत आणि तीन चार माझे पी ए, त्यांनी पूर्ण असा घेरला आणि मला शिवीगाळ करून माझ्यावर थुकले. तर ते माझे जे माझे जे हे आहे, जर तुम्ही हे पाहिलं तर हे पूर्ण चित्र जर तुम्ही पाहिलं, हे माझ्यावर थुकलं, माझ्या जातीवर शिवी केली, अल्लाह अकबर मला देखेंगे तेरे को क्या कर सकते हैं करके, आणि यांच्यावर थुकले. यांनी असं मला वाचवलं म्हणून त्यांचे कपड्यावर ते पडलं. आणि आता आम्ही गुन्हा दाखल केला आहे. रात्रभरापर्यंत जर त्यांना अटक नाही झाली तर सकाळी दहा वाजता इथे वेगळं चित्र पूर्ण अमरावतीमध्ये जेवढा हिंदू समाज आहे सगळं एक एकत्रित राहील जर यांनी अटक आज केली नाही तर.
Bureau report, S B N Marathi, Amravati.